असं आहे का?
मित्रासारखे राहते.
असं आहे काय? बरं आहे, बरं आहे. असंच पाहिजे, असंच पाहिजे.
हा.
चला येऊ.
हा
या, आलेच.
या या. चालेल.
मॅडम, गाडीला चावी आहे.
हा, हा, हा.
पेट्रोल नाही, ती याच्यावर आहे, बॅटरीवर आहे.
तुम्हाला आल्यावर बघते.
हा या, जपून जा हा.
हा हा हा.
सावकाश जा आणि लवकर माग ये,
हा, नका सांगू तुम्ही मला.
नाही ते झोपशील तिथंच मीटिंग मध्ये.
तेवढेच काम आहेत मला.
तुला भरोसाच नाही, आमरसवर पिलाय रपा रपा.
जाऊ का नको?
हा ये. अय रुपाली, झोपली का काय?
हो, झोपलेच होते दाजी.
आ, उठ. काय येडी, झोपायचे दिवस आहेत काय हे?
का हो? मग आता काय करणार?
चल मस्त पैकी जाऊ आपल्या आमरेत फिरू, मस्त पैकी गप्पा मारू.
हा होय. हम्म.
रुपाली, मला हे कळत नाही, माझ्या नशिबात ते भुत्याण्याऐवजी तू यायला.
काय हो?